उसको बंद करा.
नमस्कार. आपण पाहत आहात shabdmat news channel. आपल्यासोबत आहेत पूर्व मतदारसंघातील महिला उमेदवार शकिला पठाण. आज आपला प्रचार तिसऱ्या टप्प्यामध्ये आलेला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील विकास कामावर आपण आज शकिला पठाण सोबत चर्चा करणार आहे. काय विषय घेऊन ते मैदानात उतरले आहेत, त्यांनाच विचारू आपण. मॅडम, आज तुम्ही पूर्व मतदारसंघातून जे प्रचार रेल्या आणि गल्ल्या गल्लीमध्ये फिरत आहे, प्रचार करताना काय मुद्दा आहे तुमचा, काय विकास करणार आहे तुम्ही निवडून आल्यानंतर?
बघा, मी पदयात्रा काढली होती आणि त्या पदयात्रामध्ये असं मला आढळून आलं की जे स्लम एरिया आहेत तिथं चालण्याला सुद्धा, म्हणजे असं चालता सुद्धा येत नाही. तिथं एवढं पाणी आहे, ड्रेनेजचे पाईप आहेत ना जे टॉयलेटचे, ते उघडे आहेत. काही नाल्यामध्ये त्यांनी सोडलेले ते सुद्धा उघडे आहेत. ह्याने एक कसं आहे माहितीये का, जे आपलं म्हणजे वातावरण आहे ते तर दूषित होणारच, पुन्हा जे हायजेनिक आहे, आपलं शरीर हायजेनिक असतं, ते चांगल्या प्रकारे त्याला स्वस्त चांगलं ठेवायचं असेल तर मग तुम्हाला घाण जिथं तिथं जा कचरा कुठे बी बघा, मी कुठल्या बी दोन पावले चढले की कचरा, टॉयलेटचे पाईप, पाणी वाहते रस्त्याने, रस्ते चांगले नाहीत, खड्डे नाहीत. मग मला सांगा, ह्यांनी करोडोचा विकास कुठे केला, कोणत्या इलाक्यामध्ये केला, कुठल्या एरियामध्ये केला, मला दाखवा. माझं पदयात्रा काढण्याचं हेच कारण होतं की मला बघायचं होतं की कुठं विकास झालाय. मग विकास तर झाला नाही, मग एवढा खर्च एवढा पैसा गेला कुठं?
बरं, अतुल सावे दोन टाइम आमदार होते, त्यांनी या पूर्व मतदारसंघामध्ये काय काय विकास केला तुम्हाला असं वाटतंय?
बघा साहेब, सांगू का तुम्हाला, मी काही लोकांना विचारलं की हे यांना तुम्ही पाहिलंय का, ते म्हणे हे कोण आहेत. आणि मी त्यांना विचारलं की यांना तुम्ही ओळखता का, ते म्हणे कोण आहे ते. मग विचार करा, यांना जर आमदारच माहित नाही तर विकास कुठला झाला, कुठं कुणापाशी गेले आणि कुणाचा विकास केला यांनी. सावे साहेबांना मी सांगू इच्छिते की तुम्ही विकास केला असेल ना तर दाखवा मला, हे आम्ही विकास केलाय म्हणून, आणि कोणत्या एरियात केलाय ते बी दाखवा, आणि किती कोटीचे विकास झालेले आहेत ते आम्हाला माहित आहे, भोंग्या सांगून उपयोग नाही.
तर आता सध्याला जनशक्ती विरोधात धनशक्ती असं प्रचार चालू आहे. धनदांडगे उमेदवार तुमच्या समोर आहे, कशी लढत चालू आहे तुमची?
बघा, मला ना ह्यांच्याशी काही घेणं देणं नाही. मी माझ्या समाजासाठी मी मैदानात उतरलेले आहे. कोण एवढं म्हणजे तो कसा आहे, कोण आहे, काय मला काय घेणं देणं आहे. तो कसा प्रचार करतोय, तो कशी रॅली काढतोय, मला काय घेणं देणं नाही. मी फक्त माझ्या समाजाच्या हितासाठी आलेले आहे. मला माझ्या समाजाचं हित बघायचं आहे, मला माझ्या समाजाची सेवा करायची आहे. मला माझ्या कॉम्पिटिशन मध्ये कोण आहे त्यांना बघून काय उपयोग आहे? जर माझ्या समाजाची यांनी सेवाच केली नाही तर मला काय घेणं देणं आहे? मला यांच्याशी अजिबात काही घेणं देणं नाहीये. ते त्यांच्या परीने लढतात, मी माझ्या परीने लढेन. आणि जनता यावेळेस यांना दाखवून देईल की विकास काय असतो आणि आमदार कसा असतो. ते नंतर आमदार मी झाल्यानंतर यांना सांगेल की आमदार असा असतो आणि असा विकास केला जातो. बोलण्याला काय अर्थ नाहीये, करून दाखवण्याला अर्थ आहे. नाम से कुछ नहीं होता, काम से मतलब रखो.
आपल्या जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद शहरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर काहीच बोलले नाही, फक्त संभाजीनगर आणि औरंगाबाद मुद्द्यावर चर्चा करून गेले. काय वाटतं तुम्हाला?
मग बरोबर आहे ना, त्यांना माहित आहे विकासाचं जर चर्चा केली असती ना तर माझ्या जनतेने त्यांना प्रश्न विचारला असता की साहेब, मोदी साहेब, माझा आमच्या गल्लीमध्ये विकास झाला नाहीये, मग तुम्हाला जर पळवाट काढायची असेल तर मग एक आहे ना, संभाजीनगर, औरंगाबाद, मंदिर, मस्जिद, जात पात ह्याच्यावरच राजकारण आहे ना सध्या. मग हे विकासाचं जर काही आमच्यासारखे येतील, समाजसेवक येतील, आमची जनता येईल आणि त्यांना विचारतील ना, साहेब विकास कुठे झाला दाखवा, तर त्यांना तोंड पाहिजे ना दाखवण्यासाठी.
बरं, आता सध्याला आपल्या पूर्व मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील, अतुल सावे आणि समाजवादी पार्टीचे गफ्फार कादरी हा उमेदवार आहे आणि अफसर खान पण वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहे. तुमच्या समोर हे सगळे उमेदवार उभे असताना तुम्ही अपक्ष उमेदवारी दाखल करून मैदानात उतरलेले आहे. किती प्रतिसाद भेटताय तुम्हाला?
100% प्रतिसाद आहे. माझे जितके आहे ना माता भगिनी, माझे बंधू भाऊ, 100% ते म्हणले मॅडम यावेळेस फक्त विकास, आम्ही विकासाला बघूनच मत करणार आहोत. कारण त्यांची प्रतिक्रिया मी सुद्धा घेतलेली आहे. आणि ह्यांना जर भरोसा येत नसेल तर चला गल्लीमध्ये, त्यांना विचारा की कुणाला बहुमताने विजय करणार आहेत आणि कुणी विकास केला आहे. तर तुम्ही नुसतं ढोल ताशा रस्त्यावर वाजवा, काही फरक पडत नाहीये. ढोल ताशाने विकास होत नाहीये. प्रॉपरली जाऊन गल्लीमध्ये जाऊन त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांचा विकास किती झालाय ते बघितलं पाहिजे. आणि तुम्ही सांगा, हे मोठे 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 शब्द वापरून म्हणतात की आम्ही एवढ्या करोडचा विकास केला, कुठे गेला? पाईपलाईन योजना तशीच आहे, रस्त्याची तशीच आहे, सगळे नाले भाते, सगळे ड्रेनेज खराब, पाणी खराब, सगळे दवाखाने, हॉस्पिटल सगळे सगळे तुम्ही जशाचे तसे आहेत. विकास कशाचा केला? जर तुम्हाला माझ्या समोरून तुम्ही सांगा, मी बी सामोरे जाते, तुम्ही बी सामोरे जा की विकास कोणत्या गोष्टीचा केला आहे आणि या ठिकाणी एवढा विकास केला आहे, मला सिद्ध करून दाखवा, मी तयार आहे.
आजही औरंगाबाद जिल्हे शहरामध्ये महिला हंडे घेऊन फिरतात, 8 दिवसांत 15 दिवसात पाणी येतं, काय सांगणार?
अहो, एवढा दिवाळी सारखा मोठा सण होऊन गेला, त्यावेळेस त्यांना 10-12 दिवसाला पाणी सोडलं. आणि हे मोठे विषय करतात, आम्ही हिंदू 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 करून मोठे मोठे ढोल पिटतात. अरे बाई, तुमच्या समाजामध्ये सुद्धा तीच हाल आहेत, आमच्या समाजामध्ये तीच हाल आहेत. माझं काय म्हणणं माहितीये का, तुम्ही ढोल पिटू नका हो, मोठे मोठे शब्द करू नका, ढोल ताशे वाजून मोठे मोठे झेंडे लावा लावून किंवा स्पीकर लावून तुम्ही रस्त्याला. आज मी बघितलं, ज्यावेळेस मी जात होते ना प्रचार दौऱ्याला, त्यावेळेस यांचे मोठे मोठे भोंगेवाले, आम्ही एवढ्या करोडचा विकास केला, इकडे पाणी नाही पियाला, आणि एवढ्या करोडची योजना आणली, इकडे रस्ता नाही चालायला, एवढ्या करोडचे आम्ही टॉयलेट संडास बांधले, इकडे बसायला जागा नाही. काय विकास झाला आणि काय सांगताय तुम्ही? या समोर होऊ दे एकदा.
बरं, तुम्ही काय विकासचे मुद्दे घेऊन मैदानात उतरले आहे? काय विकास?
हेच विकास करायचा आहे मला की आमच्या महिलाला काम नाही, माझ्या युवा पिढी आहे, जे माझे भाऊ आहेत युवा, त्यांना काम नाहीये, व्यवसाय नाहीये, महिलांना कुठला व्यवसाय नाहीये. तुम्हाला माहिती आहे आज कितीतरी नोकऱ्या गेल्यात, सगळ्या कंपन्या बंद झाल्या. आज एक रुपयाचं सुद्धा यांना कमाईचं असं साधन ठेवलं नाही यांनी. आणि तुम्ही किती 100-150 शाळा बंद केल्या, कशामुळं? अरे यांनी सगळं खाजगी करून टाकले. जे झेडपी होतं, जिल्हा परिषदचे जे होते, सगळं बंद करून टाकले यांनी. तुम्ही सांगा डीएड बीएड वाले कुठे जाणार आहेत? ज्यांनी पीएचडी केलेले ते मुलं घरात बसून आहेत. मग हे कोणता विकास केला यांनी? ह्यांनी ना माणसाचा विकास केला ना रस्त्याचा केला, कुठल्या प्रकारचा विकास झाला नाही, काय नाही. हे फक्त आपलं ह्यांचं काहीतरी मोठं पण सांगण्यासाठी म्हणतात की आम्ही विकास केला आहे, अजिबात नाहीये. तुम्हाला माहित असेल की आज मी बघितलं की माझ्या महिला आहेत घरामध्ये किती मोठ्या यायला सामोरे जातात. जेव्हा चार पाहुणे येतात ना, जेव्हा घरामध्ये साखर पत्ती नसते ना, तिला कसं वाटत असेल विचार करा. आणि तुम्ही काय सांगता हो की आम्ही विकास केलाय आणि तुम्हाला आमच्या जनतेने का निवडून द्यावा मला सांगा? काय गरज आहे तुम्हाला निवडून देण्याची? तुम्ही कोणत्या जीवावर निवडून येतात ते मला माहित आहे. ह्यावेळेस विकासाच्या मुद्द्याने निवडून या, मग सांगते मी तुम्हाला. कारण माझ्या जनतेला तुम्ही जितकं सतवलंय ना, ही जनता तुम्हाला आता दाखवल की तुम्हाला तुमचा आधी किती म्हणजे तुम्ही पाण्यात आहात, ही माझी जनता तुम्हाला दाखवून देणार आहे येणाऱ्या 20 तारखेला.
हे शेवटचा प्रश्न असा आहे, लाडली बहीणच्या खात्यावर प्रत्येक महिलांना पैसे आलेले आहे. योजनेच्या माध्यमातून कुठेतरी शिंदे सरकारने त्यांना समाधान वाटलं असं वाटतं का तुम्हाला त्यांच्या खात्यात आले?
हे बघा, 4 दिवसाची योजना होती, संपलेली आहे. हे सरकार बदलल, योजना संपते, काही नाहीये, उगा आपलं लॉलीपॉप आहे. 4 दिवस यांनी हप्ते दिले. आता महिला आमच्या माझ्या माता भगिनी आरडायला लागलेत की आता एक हप्ता आला नाहीये, कारण मला माहित आहे 4 दिवसाचं चॉकलेट आहे. आता तुम्ही सांगा की हे सरकार असंच राहणार आहे का? हे सरकार बदलणार नाही का? जीआर बदलणार नाही का? जेव्हा दुसरं सरकार येतो तो जीआर बदलतो ना, योजना बदलली, संपला विषय. पहिले स्वच्छता अभियान चालत होतं, आता भारत स्वच्छ मिशन झालेलं आहे. काय योजना बदलल्या नाही, नाव बदललं नाही. मला विचारून घ्या ना, कुठल्याही गव्हर्नमेंटची योजना आहेत ते मला विचारून घ्या, मला माहित आहेत. आज सगळे योजना आहेत ना बदलणार आहेत. तुम्ही सांगा, मला सांगा, आज 1 महिना झाले माझ्या माता भगिनी आहेत ना, ते म्हणायला लागले की आम्हाला हप्ता आला नाहीये. मग कुठली योजना आहे? काय काय गरज होती? फक्त हे ना, ह्यांचं फक्त मत लाटण्यासाठी हे आपली योजना काढतात, अजिबात काही नाही. हे मोठे दिल्लीहून, हैदराबादहून, मुंबईवरून हे मोठे मोठे भाषण करतात, येतात ना, हे काय आमच्या गरीब जनतेचे काम करण्यासाठी येणार नाहीत. जे इथला नेता आहे, आमदार आहे, त्याला प्रॉपरली काम करावं लागेल की हे येतात ना, एवढे मोठे मोठे भाषण करून गेले. काल तर आमच्या शहरामध्ये एवढे लोक होते की असं वाटत होतं दिल्लीची तर आली काही की मुंबईची तर आली, हैदराबाद इथं आले काही की, कळत नाही मला.
बरं, पूर्व मतदारसंघातून आपण उभे आहात, काय निशाणी आहे, काय सांगणार मतदारांना?
मी पूर्वमधून उभा राहिलेले आहे, अपक्ष आहे आणि माझी निशाणी आहे गॅस शेगडी आणि माझं मशीन क्रमांक आहे अनुक्रमांक 13. तर ह्या वेळेस आहे ना, मी सगळ्यांना एक विनंती करेल की मला तुम्ही बहुमताने निवडून द्या. तुमचे जे काम असतील, जे माझ्या आमदारकीच्या ह्याच्यामध्ये बसतील, ते मी काम करणार आहे. कारण मला माहित आहे समाजाची काय समस्या आहे, त्याच्यावर मी काम करेल. कारण आता बास झाले, कारण एवढ्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलाय ना, आता सुखाचे दिवस येणार आहेत तुमचे. सुखाची म्हणतात ना, दुःखाचा डोंगर वलांडल्याशिवाय सुखाचे हराळ येत नाही. मग आता तुम्ही असं समजा की शकिला पठाण आलेले आहे मैदानात आणि सुखाचे हराळ येणारच आहे. त्यामुळे मला बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. हे होते पूर्व मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शकिला पठाण. आपण पाहत आहात Dainik Shabdmat YouTube channel. Subscribe करा, लाईक करा. मी अजमत पठाण, धन्यवाद.